काल पुण्यातील गंगाधाम चौकात दुपारी सव्वा अकराच्या दरम्यान एक भीषण अपघात झाला. आता मी त्याच गंगाधाम चौकात आहे. जर आपण पाहिलं तर हा गंगाधाम चौक आहे. आई माता मंदिर वरती जर पाहिलं तर आई माता मंदिरकडे जाणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक ही चालू असते. जर काल आपण पाहिलं तर सव्वा अकराच्या दरम्यान याच ठिकाणी या सिग्नलवरती एक गाडी थांबलेली होती, एक ॲक्टिवा गाडी थांबलेली होती. त्या ॲक्टिवा गाडीवरून दोन जण जे आहेत ते आई माता मंदिराच्या दिशेने सव्वा अकराच्या दरम्यान जाण्यासाठी निघालेले होते, परंतु सिग्नल लागल्यामुळे ते काही काळ या ठिकाणी थांबलेले होते. परंतु त्यांच्या मागे एक ट्रक आली आणि त्या ट्रकच्या वेळी याच सिग्नलच्या चौकामध्ये त्या ट्रकच्या खाली ही जी दुचाकी अडकली आणि त्या दुचाकीच्या धडकेमध्ये त्या गाडीखाली चिरडून एका एकोणतीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर मी आता त्याच भागामध्ये जर आहे, आपण आता पाहतोय काल या ठिकाणी वाहतूक पोलीससुद्धा नव नव्हते असं येथील प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात येतं. जर आपण पाहतोय या ठिकाणी जर आज घटना घडल्याच्या नंतर उद्याच्या दिवशी मी या ठिकाणी आहे, म्हणजे अर्थात आत्ता आहे, तर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलीस जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत वाहतुकीचं नियमन करण्यासाठी. परंतु सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी हा आहे की दिवसा या ठिकाणी अवजड वाहनांना प्रवेश कसा दिला जातो, या भागामध्ये अवजड वाहनांना बंदी असताना सुद्धा प्रवेश कसा दिला जातो असा प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित होतोय. या अपघातामध्ये जर पाहिलं तर एकोणतीस एकोणतीस वर्षीय जी महिला होती दीपाली युवराज सोनी, तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या ट्रकच्या खाली येऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर या अपघातामध्ये जगदीश पन्नालाल सोनी हे एकसष्ट वर्षीय जे गृहस्थ आहेत ते या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा जो ट्रक चालक आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर अवजड वाहतूक बंदीचे जे नियम आहेत ते फक्त कागदावरच आहेत का असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतोय. जर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आत्ता सुद्धा आपण पाहतो या ठिकाणी जे मिक्सर आहे ते मिक्सर या ठिकाणी आता दिसून येते. का अवजड वाहनांना या ठिकाणी का प्रवेश दिला जातो? एवढी गंभीर घटना घडल्याच्या नंतर सुद्धा इथे हा मिक्सर कसा काय दिसतो? इथले ट्रॅफिक पोलीस नेमके काय करतात? ट्रॅफिक पोलिसांचं इथल्या वाहतूक नियमावरती लक्ष आहे का असा तुझा प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित होतोय. जर आपण पाहिलं तर हा जो गंगाधाम चौक आहे कायम गजबजी गजबज असणारा चौक या ठिकाणी पाहतोय आपण. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथून जी वाहनं आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आई माता मंदिरकडे जाणारा हाच रस्ता आहे, मार्केट यार्डकडे जाणारा हाच रस्ता आहे. तर आपण या भागात जर पाहिलं तर हा कोंढव्याकडे जाणारा सुद्धा हाच रस्ता आहे. या रस्त्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं येत असतात. परंतु मागच्याच वर्षी जर पाहिलं तर याच ठिकाणी एक अपघात झाला होता. या अपघातामध्ये सुद्धा एका महिलेचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर येत्या नागरिक येथील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं होतं की अवजड वाहनांना या ठिकाणी बंदी घालण्यात यावी. परंतु एक वर्ष झालं तरी सुद्धा अशाच पद्धतीच्या घटना घडत आहेत. प्रशासनाकडून नुसतं आश्वासन दिलं जातंय, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता प्रशासनाकडून का केली जात नाही असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. जर या ठिकाणी अवजड वाहनांना बंदी आहे, तर फक्त ही बंदी कागदावरतीच आहे का? प्रत्यक्षामध्ये ही बंदी का राबवली जात नाही? इथले ट्रॅफिक पोलीस काय करतायत असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होतोय. याच भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीचा सुद्धा प्रश्न होतोय. आता जर मी आता विनंती करतो, त्या ठिकाणी आपण पाहतोय की काल ज्यावेळी अपघात घडला त्यावेळेस इथं कोणीही नव्हतं असं सांगण्यात येते प्रत्यक्षदर्शीकडून. आज जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं ट्रॅफिक पोलीस दिसत आहेत, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु सिग्नल लागल्याच्या नंतर येथे जर पाहिलं तर वाहन चालक सर्रासपणे सिग्नल तोड तोडताना पाहायला मिळतात आणि त्याच्यावरती फक्त पोलीस, वाहतूक पोलीस जे आहे ते फोटो काढण्याच्या पलीकडे काहीही केला जात नाही असं या ठिकाणी आता तरी चित्र दिसतंय. माझ्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्या नागरिकांशीच आपण थेटपणे संवाद साधणार आहोत, त्यांच्या त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नेमका हा अपघात कसा घडलेला आहे, वाहतुकीचं व्यवस्थितपणे पो ट्रॅफिक पोलिसांकडून नियमन होतं का? दादा, आपण बघतोय की काल याच ठिकाणी सव्वा अकराच्या दरम्यान एक दुर्दैवी अपघात झाला. या अपघातामध्ये एका महिलेचा ट्रक खाली चिरडून मृत्यू झालेला आहे. खरंच इथं ट्रॅफिकचं नियमन करण्यामध्ये पोलीस कमी पडतायत असं वाटतं का?
अ, शंभर टक्के अ, पोलीस अ, कुठं ना कुठं पोलिसांचा जो इथं आज जो तुम्ही बघताय, आज बघा, आज एवढे पोलीस इथं थांबलेले आहेत. जर हे पोलीस रोज इथं थांबले किंवा पोलिसांनी जर इथं प्रॉपर नियोजन केलं तर हा प्रकार घडला नसता ना. आज तुम्ही आ- आत्ताही बघा, आत्ताची परिस्थिती अशी आहे, एवढे पोलीस थांबलेले आहेत तरी बघा सिग्नल लागल्यानंतर गाडी मागून सिग्नल लोक असेचे असे तोडून जात चाललेले आहेत. आता हा बघा समोर तुमचा ट्रक उभा आहे. काल एवढा मोठा प्रसंग घडल्यानंतर का हा ट्रक आता इथं उभा आहे? का या गाडीला सीज नाही करत? का ही गाडी इथून चाललेली आहे? या सगळ्या गोष्टींचे उत्तर भेटणार कधी आम्हाला?
दादा, बघतोय की मागच्या वर्षी सुद्धा इथं अपघात झालेला होता, तेव्हा सुद्धा एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. आंदोलन सुद्धा झालेली होती की अवजड वाहनांवरती बंदी घालावी, नुसती कागदावरतीच बंदी दिसते.
कागदावरतीच बंदी आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक महिना अ, एक महिनाभर म्हणून आपण चालेल, बरोबर ना? महिनाभर महिनाभर इथं अ, थोडीशी बंदी होती. एक महिना झाला का परत सगळं सुरळीत चाललेलं आहे. प्रत्येक चौकात वरून येणाऱ्या कानापासून खालपर्यंत तुम्ही बघाल तर तिथून ट्रक्स येतात, अवजड वाहनं येतात, त्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय.
काय काय केलं पाहिजे असं वाटतं आता हे ज्या पद्धतीचं सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, म्हणजे सर्रासपणे सिग्नल तोडून वाहनं जातात, ट्रॅफिक पोलीस आपण बघतोय काल इथं ट्रॅफिक पोलीस सुद्धा नव्हते असं सांगण्यात येतं, परंतु आज पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक पोलीस दिसत आहेत. त्यांनी नेमकं काय करणं अपेक्षित आहे अशा पद्धतीने जे सिग्नल तोडले जात आहेत?
अहो, जे कायद्याचं उल्लंघन करतायत त्यांना शिक्षा द्या, त्यांना तिकडची तिकडं शिक्षा द्या ना. शिक्षा दिल्याशिवाय बघा लोक तर अ, तुम्ही किती काही कराल ना तर ते सिग्नल तोडणार, हे करणार, पण तुम्ही कायदा हातात त्यांना घेऊन का देताय?
तुम्ही तुमची ड्युटी व्यवस्थित करा. ट्रकवाले येत आहेत तर ट्रकना सीज करा. ती सी जर गाडी सीज केली ना तर त्या मालकाला समजेल ना, नाही तर त्याला तर आपलं बाबा चाललंय, गाडी चालली आहे माझी, माझं काम चाललंय. जिथपर्यंत त्यांचं काम थांबणार नाही, गाड्या सीज होणार नाही, हे मोठे मोठे अवजड वाहनं जिथपर्यंत सीज होत नाही ना तिथपर्यंत हा प्रश्न एवढ्या लवकर सॉल्व्ह होणार नाही आहे.
दादा, बघतोय की सातत्याने या भागामध्ये अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय.
फार वाढलेलं आहे. आणि बेसिक म्हणजे तुम्हाला एक सांगतो की आत्ता ह्यांनी जे सांगितलं आहे की कान्हा हॉटेलपासून ह्या रोडवर जे हेवी ट्रॅफिक वाढलेलं आहे, तर तुम्ही हेवी ट्रॅफिकचं मागच्या वर्षी आपण आंदोलन करून ते हेवी ट्रॅफिक बंद करण्यात आलेलं होतं. कालचं आम्हाला पत्रक माधुरीताई मिसाळांकडनं आलेलं आहे, ते इवन आम्ही सी पी सरांना दिलेलं आहे. आज सी पी सरांची या जागेवर भेट आहे, चार वाजता सी पी सर स्वतः येणार आहे, म्हणून तुम्हाला हे एवढं त्यांची जी टीम आलेली आहे ती त्यासाठी आलेली आहे. ही जर टीम रोज उभी राहिली तर ह्यांचं वचक पब्लिकवर पडणार आणि पब्लिकवर वचक पडल्याशिवाय राहणार नाही, आणि पब्लिकवर वचन पडला तर पब्लिक सिग्नल तोडणार नाही. आता तुम्ही उभे इथं, तुम्ही बघा गाड्या सिग्नल तोडतात तरी पोलीस काय करू शकत नाही आहे. तुम्ही मागच्या पंधरा दिवसाचं इकडचं कॅ कॅमेरे लागलेले आहेत तिथं, त्याचा रेकॉर्ड काढा. सी पी सरांनी त्यांना काल आदेश दिलेले आहे, इकडचा रेकॉर्ड सगळं मला पाहिजे, तो रेकॉर्ड काढा, किती लोकांनी सिग्नल तोडलेत, किती लोकांनी सिग्नल तोडलेत, त्यांच्यावर काय कारवाई केलेली आहे ह्या पोलिसांनी, ते तुम्ही फक्त बघा. कारवाई नाही केली तुम्ही तर तुमच्या आमच्यासारखे माणसं तर का कायदा हातातच घेणार आहे, सिग्नल तोडणार आहे. आता मी समजो सिग्नल तोडून चाललोय, तिकडचा सिग्नल सुटला, तो आला माझ्या अंगावर, झालं जागेवर गेलो मी, त्याला कोण कोण रिस्पॉन्स कोण आहे, कोण करणार त्याला? तर कायदा हे पोलिसांच्या हातात आहे. तुम्ही कसं पब्लिकवर वचक देता? तुम्ही साईडला जर एका ठिकाणी टपरीवर चहा पीत थांबले, झाडाखाली थांबले, पब्लिक तर तुमचं सिग्नल तोडून जाणार आहे, कायदा हातात घेणारच आहे. आणि मेन मुद्दा, ह्या रोडचा हेवी ट्रॅफिक बंद करण्याचा नोटीस मागच्या वर्षी आलेलं आहे, जे तुम्हाला मी दिलेलं आहे, तर त्याच्यावरती हे कोणी उठवलं की हेवी ट्रॅफिक कोणी सुरुवात केली इकडं, त्याचा आम्हाला उत्तर पाहिजे. हे काल आम्ही सी पी सरांना स्वतः सांगून आलेलो आहे. आज सी पी सर चार वाजता इथं येणार आहे आणि ते स्वतः ह्या रोडची पाहणी करून मग कायदेशीर कारवाई त्यांच्या हाताने घडणार आहे.
दादा, बघतोय की आताही आपण जसं बघितलं की सर्रासपणे सिग्नल तोडले जात आहेत. या म्हणजे लहान वाहनं सुद्धा सिग्नल तोडताना पाहायला मिळतात, तरी सुद्धा इथे मोठे अवजड वाहनंही सर्रासपणे चालतात, जसं आपण आताच मिक्सर सुद्धा बघितलं.
शंभर टक्के. तर त्यांच्यावर कारवाई नाही म्हणून ते चालतात आहे ना. तुम्ही त्यांच्यावरती सीजची कारवाई आणा. तुम्ही फक्त दोन पाच हजार दंड मारणार, काहीतरी तुमच्या हिशोबाने तुम्ही हे करून त्यांना सोडून देणार, तर पुढच्या टायमिंगला त्यांच्या डोक्यात एकच असतं की ह्या रोडनी जाणार आहे तेवढी पावती करून आपण जाऊ किंवा काय हातात देऊन जाऊ, असं त्यांच्या डोक्यात आहे, शंभर टक्के आहे. तुम्ही कॅमेरे चेक करा, आम्ही काय सांगत नाही, कॅमेरे सगळे तुम्हाला दाखव दाखवणार. जी सत्य परिस्थिती या रोडची नाही, पुण्यात कुठल्याही रोडचं तुम्ही बघा सत्य परिस्थिती, तिकडचे कॅमेरे चेक करा. जसं काल सी पी साहेबांनी आदेश दिलेला आहे की मला पंधरा दिवसाचा रेकॉर्ड पाहिजे, जास्त मागं जाऊ नका, पंधरा दिवसाच्या आतले रेकॉर्ड काढा तुम्ही, कुठले हेवी व्हेकल कुठल्या रोडनी जातात ते आणि त्यांना सोडण्यात का आलेलं आहे. प्रत्यक्ष ह्या रोडचं तुम्हाला मी सांगितलं आहे की इथं हेवी व्हेकल बँड आहे, मग हेवी व्हेकल का येत आहे?
त्याच्या मागं कोणाचा हात आहे, त्यांना कोणाचा सपोर्ट आहे, ह्यांचाच सपोर्ट आहे.
कोणा कोणाचा कोणाचा आशीर्वाद आहे वाटतं या सगळ्या वाहनात?
बघा कॅमेरेमध्ये बघा तुम्ही, तुम्हाला दिसणार, तर तुम्हाला कळणार की हे का जातात ते. म्हणजे पोलीस लोक त्यांना सोडतात ते, कारवाई करतात ते का नाही करतात ते. कारण आज तुम्ही मला एकदा सोडलं ह्या रोडनी, तर मी दुसऱ्यांदा माझ्या डोक्यात आहे की ह्याला काहीतरी देऊन आपण सुटून जाऊ किंवा पावती फाडू आणि सुटून जाऊ. त्याची गाडी सीज करा, त्याला त्याची गाडी आतमध्ये जाऊन द्या, मग बरोबर तो मालक जागेवर येईल की बाबा नाही अशी कारवाई होती, बाबा मला नुकसान होणार, माझ्या व्यवसायावर नुकसान होणार. आता काल ती पंचवीस वर्षाची मुलगी गाडीखाली गेली, त्याच्या घरात छोटे छोटे मुलं आहेत, त्या निघताना त्या मुलीने त्या मुलगी मागं लागली तर ती म्हणली की मी तुझ्यासाठी दप्तर आणायला चालले. किती वाईट परिस्थिती झाली काल त्यांच्या घरात, तुम्ही बघा किती वाईट परिस्थिती. असे मागच्या वर्षी पण सेम हा सेम दिवस होता, ह्या सेम दिवशी सोलंकी करून आमच्या इकडचे रहिवासी आहे ते गेले, या उतारावरच गेलेत. त्याच्यानंतर हे सगळी कारवाई झाली, पंधरा दिवसानंतर सगळं परत शांत. आता सी पी सर आज येणार आहे म्हणून ही एवढी टीम तुम्हाला दिसत आहे. जेव्हा कोण राजकीय माणूस येणार असेल तर कसं तुम्हाला सगळं एकदम क्लीन दिसतं, तसं आज सी पी सर येणार आहे म्हणून एवढं तुम्हाला हे सगळं दिसतंय. आज सी पी सर गेल्यानंतर दोन चार दिवस हे असंच दिसणार आहे तुम्हाला, परत परिस्थिती जैसी ती वैसी होने वाली आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही आहे. त्याच्यासाठी माणसांनी आपल्यासारखे यूथ लोकांनी पण लक्ष दिलं पाहिजे की गाडी व्यवस्थित चालवा, सिग्नल तोडू नका, आपल्या मागं आपले घरचे ब वाट बघत आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. ट्रक, बस, हेवी व्हेकलवर विश्वास ठेवू नये, ते कधी बी कोणाला बी गाडीखाली चेंगरू शकतात.
दादा, आपण बघतोय की अपघात घडल्याच्या नंतर आपण काही दिवस वाहतुकीचं पालन हे पोलिसांकडून करून घेतलं जातं. मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही सांगितलं की ज्या पद्धतीने अपघात झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा एका महिलेचा मृत्यू झालेला होता. आई माता मंदिरपासून गंगाधाम चौकापर्यंत जो तीव्र उतार आहे त्या उताराचा सुद्धा एक प्रश्न आहे.
ते उतार जे आहे त्या संदर्भात पण आम्ही माधुरीताई मिसालांबरोबर पाठपुरावा करून ते मागच्या एक मला वाटतं एक दोन का तीन महिन्यापूर्वी ते नोटीस पण आलेलं आहे आणि त्याच्यावरती पण महानगरपालिका असो किंवा रस्ता वाहतूकचं हे आहे त्या माध्यमातून ते त्याचं उतार कमी करण्याचं काम करण्यात येणार आहे असं आम्हाला त्यांनी नोटीस पण पाठवलेली आहे.
दादा, बघतोय की काल मोठा अपघात झालेला आहे. काय इथं काय कमी काय आहे त्यामुळे अशा अपघातांचं प्रमाण या भागामध्ये गंगाधाम चौकात वाढलेलं आहे?
याचं असं आहे की बघा, मला दहा वर्ष झाले या भागामध्ये मी राहिला आहे. यावेळी दरवेळी हा प्रॉब्लेम मोठ्या अवजड वाहनामुळे येतो, कारण की इथं चौकामध्ये कमीत कमी पाच सहा पोलीस लोक असायला पाहिजे. फक्त एक पोलीस असतो किंवा दोन पोलीस असतात, ते पण रस्त्याच्या कडेला थांबलेले असतात आणि कोण सिग्नल तोडून जातोय आणि त्याला कसं पकडता येईल आणि त्याच्यावरती कशी कारवाई करता येईल तेवढं ते बघत असतात. रस्त्याच्या मध्ये थांबून किंवा सिग्नलच्या पुढं थांबून कोणी पोलीस तुम्हाला कधी आज एवढे पोलीस जे दिसतात ते कोणी राजकीय नेता किंवा साहेब येणारे असतील त्या दिवशी अशी पोलीस लोक इथे येतात. बाकी ऐन टायमाला तुम्ही कधी येऊन दुपारी, सकाळी, संध्याकाळी चेक करा, इथे एकही पोलीस तुम्हाला सापडणार नाही. मेन गोष्ट लुलानगरवरून पण येणारी जी मोठी अवजड वाहनं आहे, ज्यावेळी गेल्या वर्षी या तारखेला महिलेचा बळी झाला गेला असताना जड वाहनांना बंदी घातली गेली होती. आठ पंधरा दिवस वाहनं बंद होती. त्याच्यानंतर लुलानगरवरून वाहनं यायची, मेघदूतपासून टर्न होऊन पुढे जिथं कामं असायची तिथं जायची. म्हणजे त्या ठिकाणी पोलीस नियोजन कधी नव्हतं. आजसुद्धा त्या मतीला आज तो काल का नाहक बळी गेला, त्याच्यामुळे आजसुद्धा तिथं पोलीस लोकं थांबलेली आहेत. या ठिकाणी बघा, आमचं म्हणणं असं आहे की नागरिकांची सुद्धा चूक आहे. नागरिक चूक करत नाही असं नाही आहे, पण जर तुम्ही प्रॉपर तिथं थांबले, तुमची दहशत त्यांना असेल तर कोणी सिग्नल तोडणार नाही आणि नाहक बळी जाणार नाही.
आता बघतोय की सर्रासपणे सिग्नल तोडले जात आहेत. ट्रॅफिक पोलीस एका बाजूला, आताही आपण बघितलं तिथं चित्र, तर ट्रॅफिक पोलीस चार पाच पोलीस एकाच जागी थांबलेले आहेत. इथं सर्रासपणे सिग्नल तोडले जात आहेत, लक्षच नाही असं वाटतं.
त्यांनी ट्रॅफिक पोलिसांनी साईडला थांबू नये. प्रत्येक चार पोलिसांनी जर चार सिग्नलच्या व्हाईट झेब्राच्या जर पुढं थांबलं तर कुठल्या माणसाची ताकद होणार आहे की तो झेब्रा ओलांडून सिग्नल क्रॉस करून पुढे जाईल. तुम्ही जागेवरती त्याचं वाहन जप्त करा ना. जप्त वाहन केले, एक जप्त होणार, दोन होणार, दहा दहा जप्त होणार. हे बघा, ही बाई चालली आहे. जर ही वाहनं जर पोलिसांनी जप्त केली, ही वाहनं जर पोलिसांनी जप्त केली तर पुढे अद्दल घडल. नागरिक अशी कृती करणार नाही आणि अशी कृती झाली नाही तर ॲक्सिडेंटचा धोका होणार नाही.
हे बघा, तिथं पण झालं.
तर आत्ताही आपण पाहतोय की आत्ताही झेब्रा क्रॉसिंग जो आहे तो ओलांडून त्या ठिकाणी वाहने येत आहेत. ट्रॅफिक पोलीसच्या पुढे सर्रासपणे सिग्नल तोडले जात आहेत. आपण आत्ताही पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ट्रॅफिक पोलीस आहेत, तरीसुद्धा वाहतुकीच्या नियमांचं या ठिकाणी उल्लंघन केलं जातंय. दादा, आपण बघतोय की अवजड वाहनांना बंदी आहे. मागच्या वेळेस जी घटना घडली, अवजड वाहनांना बंदी केली आहे, तरीसुद्धा पोलिसांच्या समोर अवजड वाहनं ही सर्रासपणे चाललेत.
अहो असं आहे, हे बघा, कुठली गोष्ट कोणाच्या तरी वरद हस्ताशिवाय होत नाही. ऐका, सकाळी सात ते रात्री दहापर्यंत बंदी आहे. ॲक्च्युली कान्हा हॉटेलपासून जी वाहनं टर्न होतात त्या ठिकाणी जर कारवाई केली, त्यांची वाहनं जप्त केली, या ठिकाणी लुलानगरवरून वाहनं एंट्री करतात त्या ठिकाणी कारवाई केली, वाहनं जर जप्त केली तर ह्या भाऊ माणसांनी सांगितल्याप्रमाणे एक वाहन जप्त झालं, दोन झालं, तिसऱ्या वेळी तो वाहन मालक त्या पुढच्या पार्टीला सांगणार की बाबा मी रात्री दहा शिवाय तुमच्या साईटवरती माल टाकायला येणार नाही. हे जोपर्यंत घडत नाही, त्या लोकांना अद्दल घडत नाही तोपर्यंत हे आठ दहा दिवस पंधरा दिवस बंद होईल, पंधरा दिवसानंतर परत चालू होईल. काय?
तिरीमिरी प्रकरण करा, काही करा, काही करा, प्रकरण चालूच राहणार. हे बंद होणार नाही आहे. हे नवीन नवीन आहे, दहा पंधरा दिवसापर्यंत पालन होईल, मग जसं आहे तसं राहणार.
दहा पंधरा दिवस अपघात झाल्याच्या दहा पंधरा दिवस पालन होईल नियमांचं, त्यानंतर जैसे थेच असणार आहे. दादा, तुम्ही कुठं राहताय? तुम्ही या ठिकाणी किती दिवसांपासून?
इकडेच राहतो मी. खरं म्हटलं तर थोडं रस्ता रुंदी व्हायला पाहिजे. आता ट्रॅफिक वाढलेत, इथं कन्स्ट्रक्शन वाढले, म्हणजे फ्लॅट्स वाढलेत, म्हणजे आता दिसतंच आहे इकडं अजून. आणि तिथनं एम टी एम होतं आहे, मार्केट होतं आहे, तर हे रस्ता हे रस्त्याचे डेव्हलपमेंट पण व्हायला पाहिजे, थोडी रुंदी व्हायला पाहिजे त्याला. आणि दुसरं ट्रॅफिकचं तर तर आता काय थोडं पब्लिकनी पण समजायला पाहिजे, थोडं त्यांनी पण समजायला पाहिजे.
वाहतुकींच्या नियमांचं इथं पालन होत नाही, ट्रॅफिक पोलीस जरी असतील.
ते तर नाही ते तर नाही होत. कोणी ते चान्स घेतो कोणी पण की बाबा नाही आहे मारून टाका, कोणी येत नाही जाऊ द्या. तर ते कोण त्यांना त्यांना बघितलं थोडंफार थोडं शिस्त राहतात लोक, पण बघितलं ना कोण नाही मग बिनधास्त इथं गाड्या नाही, इथं खिचडी होती. मग त्याच्यामध्ये काय. आणि अशी घटना ही काय आजकाल झालेली नाही, अशी घटना पुढी पूर्वी पण झालेली इकडं. त्या
सर्रासपणे इथं तुम्ही अनेक वर्षे या भागातून जात असता, असे अपघात साधारणतः किती होत असतात इथे?
इथं या भागात काही ना काय महिन्यातनं एक दोन एक दोन कधी कधी रात्री कधी कधी रात्री इथं सिग्नल नसतो ना, आम्ही तिथनं आता बघतो रात्री तर म्हणजे अर्ध्या रात्रीच्या आसपास तर तर सिग्नल बंद असतो, तर मग कोणी कसं कसंही चान्स घेतो, मग ट्रक येतो इकडनं इकडनं.
आता या वर्षभरात तर बा बारा लोकांचा जीव गेला.
आणि इथं मार्केट यार्ड आहे, इथं हेवी ट्रक येतात, तर हेवी ट्रक्सला काहीतरी तिथं हे करायला पाहिजे. ॲक्च्युली हेवी ट्रकच उडवलेत आतापर्यंत जे ॲक्सिडेंट झालेत ना ते ट्रकनीच उडवलेत,
म्हणजे अवजड वाहनांसाठी एक वेळ ठराविक केली.
हो, सगळं ट्रकनी उडवलं.
ट्रक ट्रकनी उडवलेत. हे असं नॉर्मल.
आणि हे अपघात, या सगळ्या अपघातांच्या मागे एक महत्त्वाची सूचना अशी आहे की ही सगळ्यांची जिम्मेदारी आहे, हे लक्षात घ्या. आज ती कुणाची तरी बहीण गेली, उद्या कुणाचा तरी मुलगा जाईल, उद्या कुणाचे तरी वडील जातील, उद्या कुणाची तरी आई जाईल. हे प्रत्येक वेळेस रस्त्यावरती मृत्यू बघण्यासाठी सगळ्यांचे डोळे एकदम शामरून नाही. पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांवरती विश्वास उठलेला आहे लोकांचा. हे विश्वास जर मिळवायचा असेल ना, सातत्याने काम करण्याची खूप गरज आहे आणि हे सगळ्याची जिम्मेदारी आहे. माझ्यापासनं ते शेवटच्या क्षणापर्यंत चीफ मिनिस्टर साहेबांपर्यंत सगळ्यांपर्यंत हा संदेश जायला पाहिजे की आज हे पुण्याची जी अवस्था झालेली आहे, हे फक्त प्रश्न रोड वायडिंगचा नाही, हे प्रत्येक जिम्मेदार नागरिकाचा आहे ज्यांनी हेल्मेट घालून रस्त्यात नाही निघायचं आहे. घाई गड गडबड न करता घरी सुरक्षित पोचणं पण हे विजयीचं स्थान आहे. मी आज अंतकरणापासून म्हणतो मी आणि मी त्या बहिणीला माझ्या श्रद्धांजली देतो जी तिने इथं जीव दिला तिने.
आज लक्षात घ्या, या
एका महिलेचा जीव गेलाय, तिचं घरी बाळ वाट पाहत होतं, दप्तर आणायला जाते म्हणून ती गेली आणि थेटपणे जीव गेला. एवढी गंभीर घटना घडतीये तरी सुद्धा आजही इथं गांभीर्य दिसत नाहीये. सर्रासपणे मोठी वाहनं, अवजड वाहनं चालले. आताही बघतोय आपण इथं अवजड वाहन चाललंय, यांचं लक्षच नाही असं दिसतं.
हे का होतंय? कारण का कसं आहे, जसं शाळेमध्ये जोपर्यंत लहान मुलांना कुठली टीचर शिकवत नाही ना, तसं हे सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा, आता ती गाडी आलेली आहे, अवजड अवजड गाडी जी बघा सिग्नलवर आलेली आहे.
ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही निस निष्करून बघा, हे सगळं डिसिप्लिन लावण्याचं काम पोलिसांचं आहे.
समोर बघा सिग्नलवरती अवजड गाडी आलेली आहे.
मी तुम्हाला खरं सांगतो, इथं कोणी डिसिप्लिन राहणार नाही. हे सगळ्यांना बसून सगळं व्यवस्थित आणि फास्ट आणि जागेवरती सगळं पाहिजे आहे. हे हे सगळं अनुशासन लावण्याचं काम पोलिसांनी आहे. जोपर्यंत जसं जी घटना अगरवालची जिथे झाली कोरेगाव पार्कमध्ये, ती घटना आता सगळीकडे होत चाललेली आहे.
दादा दादा काल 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 जे काल काल जेव्हा असा अपघात घडला तेव्हा तुम्ही होतात का इथे?
आणि
मी आलो होतो तेव्हा नाही का हे झालं, घेऊन गेलते त्यांना.
काय काय तेव्हा काय घडलं होतं?
असं झालं होतं की एक म्हातारे आजोबा मुलीला घेऊन बरोबर ट्रकच्या साईडला आले. त्या ट्रकनी त्या ट्रकनी उडवलं आणि त्या उडवल्यानंतर हे बघितलं गेलं की त्या ट्रक कुठे थांबली नाही, त्या ट्रकवाल्याला काही कळालेलं नाही, सरळपणे गाडी खिचत घेऊन गेला आणि त्याखाली त्या मुलीचा जीव गेला. दुसऱ्या चाकामध्ये ती पूर्णपणे संपली गेली. हे डोळ्यांनी बघितलेले दृश्य आहे काल जे झालं. कालपासनं खरं सांगतोय, आत्तापर्यंत अन्न पोटामध्ये जाऊशी वाटत नाहीये. एवढं दुर्दैव बघण्याचे दिवस पण येतील पुण्यामध्ये हे कधी वाटलं नव्हतं. आज मी प्रत्येक नागरिकाला मनापासून सांगतो की कृपया करून तुमची ही जिम्मेदारी आहे, जिम्मेदारीचं पालन पाडा. जीवाला जाईल असं काही करू नका. घरी तुम्ही जाताल पण एक लक्षात घ्या, घरी सुरक्षित जाणं हे खूप गरजेचं आहे, कारण कुणीतरी तुमची वाट बघतंय हे विसरू नका.
काय आता काय करावं आता? सातत्यानं जसं आता थोड्या वेळापूर्वी सांग, मागच्या वर्षी याच दिवशी अपघात झालेला होता, आताही त्याच दिवशी अपघात झाला. गेल्या वर्षी एक महिलेचा मृत्यू झाला, आताही महिलेचा मृत्यू झाला. जेव्हा असे अपघात होतात तेव्हा आंदोलनं होतात, दहा पंधरा दिवस त्या नियमांचं पालन होतं, परत जैसे थे अशीच परिस्थिती असते.
पहिली गोष्ट म्हणजे अनुशासन हे ह्यालाच म्हणतात की ते सातत्याने राहिलं पाहिजे. पाऊस असू द्या, दुर्घटना होऊ द्या, काही होऊ द्या, तुम्ही तुमचं कर्तव्य विसरू नका. जर जर हे सगळं कॅज्युअली घेतलं आणि करप्शन जर वाढत गेलं ना, हे सगळं नेहमी वाढत जाणार आहे, रहदारी वाढणार आहे. साईडच्या गाड्या काढून टाका, ओव्हर लॅपिंग करू नका, एक दुसऱ्याच्या पुढे जाऊन उभं राहू नका. ट्रक दिसले तर मागे करा, जवळ अंतर ठेवा, हेल्मेट घाला, लोकांची काळजी घ्या, लक्षात घ्या, घाई करू नका. पुण्यामध्ये रहदारी वाढली आहे हे सत्य तुम्ही टाळू शकत नाहीये. तुम्ही हे घेऊन चालायला लागणार की रहदारी तोपर्यंत राहील जोपर्यंत रोड वायडिंग होणार नाहीत, नवीन ब्रिजेस होणार नाहीत, नवीनकरण होणार नाही, तोपर्यंत हे अपघात ह्या पद्धतीने होतील. पण हे अपघात थांबवण्यासाठी अनुशासनसाठी पोलिसांनी आवर घालणं पाहिजेलच. तोपर्यंत मी तुम्हाला खरं सांगतो, पोलिसांनी जो विश्वास गमावलेला आहे ना पुण्यामध्ये, तो परत मिळवणं शक्य नाही.
नक्कीच.
दादा, काय सांगाल, अपघात होत आहेत, काल एका महिलेला इथंच तिचा मृत्यू झालेला आहे.
अ, हा काल झालेली दुर्दैवी घटना ही पहिली नाही आहे. ह्याच्या अगोदर देखील इथं खूप लोकांनी आपले जीव घालवलेला आहे. तरी पण हे प्रशासन फक्त पंधरा दिवस वीस दिवस बंदोबस्ताला पोलीस लावतं, मेकअप केल्यासारखं कारवाई करतं आणि नंतर परत जे ते लोकांच्या जीवांची यांना काही पर्वा पडलेली नाही आहे. तुम्ही आता बघितलं, तुमचा लाईव्ह चालू असताना कमीत कमी पाच ते सहा ट्रक बंदी असताना ते काल जीव गेला आहे. चौकामध्ये पाच सहा पोलीस कर्मचारी आहेत, तरीसुद्धा ह्या ट्रकवाल्यांची धाडस होतं कसं इकडून जायचं? ह्याचा अर्थ आहे कुठं ना कुठे ह्यांचा आर्थिक लागे संबंध आहे. ह्या वरच्या भागामध्ये सगळ्यात जास्त अनधिकृत गोडाऊन आहे, सगळ्यात जास्त कंस्ट्रक्शन साईट चालू आहे. दिवसभर वाळू सिमेंट पूर्ण रस्त्याला पडलेलं असतं. फक्त जीव गेलेली एक घटना नाही आहे, वाळू सिमेंटवर न घसरून हातपाय तोडलेले असे खूप जणांचे ॲक्सिडेंट इथपर्यंत झालेले आहेत. तरी पण पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, दोन दिवस गोडाऊनवरती कारवाई करते, तिसऱ्या दिवशी गोडाऊन परत चालू होतात. जोपर्यंत गोडाऊन आहे तोपर्यंत सिमेंटचे मोठमोठे ट्रक, मालाचे मोठे ट्रक ह्या रस्त्याने ये जा करत राहणार. तुम्हाला जर परमनंट इलाज पाहिला असेल तर इथल्या अनधिकृत गोष्टी काढा, इथली जड वाहतूक ऑटोमॅटिक बंद होईल. पण ह्या गोष्टीकडे पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका
अनधिकृत गोष्टींमुळे इथली वाहतूक म्हणजे वाढती असं वाटतंय, वाहतूक व्यवस्था असं किंवा अवजड वाहनं जी आहेत त्यामुळे वाढतायत असं वाटतं.
शंभर टक्के साहेब, जर इथल्या आणि सोसायटीत राहणारे लोक आहेत, ही रोज ट्रक ट्रक किंवा डंपर घेऊन प्रवास नाही करत. ट्रक आणि डंपर हे अनधिकृत बांधकाम असेल किंवा अनधिकृत गोडाऊन असेल, ह्यांच्याशी यांचा संबंध येतो. नाग राहणाऱ्या नागरिकांशी काही येत नाही. रोड वायडिंग करा, रोड वायडिंग करा. इथला कोंढवा डेव्हलपमेंट फोरमतर्फे आत्तापर्यंत पन्नास वेळा आंदोलनं झालेली आहेत, तरीसुद्धा प्रशासनाचं आंदोलनाच्या पलीकडे काही लक्ष देत नाही, कोणाकडे लक्ष देत नाही आहे.
म्हणजे आंदोलन झालं की थोडं लक्ष दिल्यासारखं होतं, त्यानंतर जैसे ते असतं.
आता बघा ना, काल दुर्घटना झाली, आज इथं प पोलीस आहेत. आणि तुम्हाला कालचं सांगतो, माझ्याकडे C C T V footage आहे. काल ज्यावेळेस इथं ही घटना घडली, त्या महिलेचा मृत्यू झाला, त्यावेळेस पोलीस इथं आतमध्ये बसून गप्पा मारत होते. माझ्या मोबाईलमध्ये C C T V footage आहे. त्याच वेळेला सगळे पोलीसवाले इथं होते. समजा हेच पोलीस कर्मचारी काल सोसायटीच्या आत न बसता इथं त्यांनी त्यांची ड्युटी निभावली असती तर आज त्या महिलेचा जीव गेला नसता.
म्हणजे पोलिसांचा सुद्धा निष्काळजीपणा आहे.
शंभर टक्के साहेब. तुम्ही ह्या सिक्युरिटी गार्डला विचारा, ह्या चहावाल्यांना विचारा, तुम्ही एक ह्या टपरीवाल्यांना विचारा, हे पोलीस कर्मचारी दिवसभर ह्या सोसायटीच्या गेटच्या आतमध्ये गाड्या पार्क करून दिवसभर इथं बसलेले असतात किंवा सिग्नलच्या पुढे गाड्यांच्या मागे लपून उभे राहिलेले असतात. सिग्नलला त्यांची जी त्यांची खरी ड्युटी आहे वा वाहतूक सुरळीत जाणे, ह्याकडे ह्यांचं काही लक्ष नाही आहे.
काल काय झालं होतं, कशा पद्धतीनं कुठून वाहन आलं, काय घडलं आणि इथं सर्रासपणे सिग्नल तोडले जातात?
सिग्नल म्हणजे असं आहे की ट्रॉफिक ह्या रोडला भयंकर आहे. पोलीसवाला एकच दिलेला आहे, इथं पोलीसवाले तीन चार लागतात रोज, तर गाडीवाला पळत नाही. टू व्हीलरवाला आहे ना सरस पोलीस नसला की पळून गेलाच म्हणून समजायचं. कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, पण उपयोग नाही त्याचा, काही त्याचा काय उपयोग नाही. तर कसं आहे की ट्रॉफिक पण वरनं काना हॉटेलपाशी बंद केलं पाहिजे, ट्रक पूर्ण यायचे. इथं लुल्लानगरपाशी बंद केले पाहिजे, बॅरिकेड लावले गेले पाहिजे वरनं, हां वरनं बॅरिकेड लावले पाहिजे. आता मी सुद्धा ड्रायव्हरच आहे, परंतु ज्या महिलेला त्याने ठोकर दिली, गाडीचा तर आवाज होतो, त्याने ब्रेक मारणं तेवढंच गरजेचं होतं. ब्रेक न मारता गाडीच्या खालनं त्या महिलेला काढलं त्यांनी, म्हणजे याचा अर्थ काय झाला?
दादा, काल जसं तुम्ही म्हणताय, आज आपण बघतोय की म्हणजे भरपूर ट्रॅफिक पोलीस आहे, जवळपास पाहिलं तर पंधरा ते वीस ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी दिसत आहेत. काल इथं किती ट्रॅफिक पोलीस होते आणि ते काय करत होते ज्यावेळेस अपघात घडला तेव्हा?
मी ज्या वेळेला सकाळी कामात इकडे गेलो त्यावेळेला दोनच पोलीस मला दिसले होते.
काय करत होते, कुठे होते?
ते इथं थांबलेले होते, ट्रॅफिक सोडत होते. परंतु काय या बाजून नंतर मग मी आलो तर त्यावेळेला मला दिसले नाही ते अजिबात. पोलिसांचं नावच नाही
म्हणजे इथं बघतोय आपण, हा सगळ्यात महत्त्वाचा चौक आहे. मार्केट यार्डकडे जाणारा रस्ता असेल, आई माता मंदिर असेल, कोंढव्याकडे जाणारा असेल,
इथं. साहेब तुम्हाला सांगतो, सगळे मोठे वाहनं येतात आणि ते आमचं मत काय इथल्या रहिवाशांचं, दहाच्या पुढं तुम्ही सरळ गाडी सोडा ना तुम्ही.
रात्री दहाच्या पुढे.
हां, दहाच्या पुढे सात वाजेपर्यंत शेटणी जे सांगितलं ते तिथं काना हॉटेलला आणि लुल्लानगरला तुम्ही जाम करा. हे हे जसे म्हणले तसंच माझं मत आहे. मी तर सरकारी सेवक होतो. मला काय म्हणायचं आहे की रात्री तुम्ही येऊन इथं बघू शकता. दहा दहा पंधरा दिवस झाले की परत जैसे ते वैसे. तर हे नको आहे आम्हाला, आम्ही वैतागलो आहे. नाही तर एक दिवशी ठिय्या आंदोलन आम्हाला करायला लागणार आहे इथं गंगाधाम चौकामध्ये. का माहिती आहे का, आमच्या जीवाला प्रश्न आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्हाला इथं बसलो ना की आम्हाला बसू नाही वाटत, एवढं म्हणजे आम्हाला त्रास होतो.
नक्कीच आपण बघतोय की काल याच ठिकाणी, याच गंगाधाम चौकात काल साडे अकराच्या दरम्यान या ठिकाणी एका महिलेचा अपघात झाला. ट्रकच्या ट्रक खाली चिरडून ह्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. तिच्या डोक्यावरून ट्रकचं मागचं टायर गेल्यामुळे ती जागीच मृत्युमुखी पडली. तर या अपघातामध्ये एक जण गंभीर सुद्धा जखमी झालेले आहेत. आता मी त्याच भागात आहे ज्या भागामध्ये हा अपघात घडलेला आहे. खरं तर आत्ताही आपण पाहतोय, जो जेव्हा आपण ही बातमी कव्हर करत होतो तेव्हा सुद्धा जवळपास सात ते आठ अवजड वाहनं याच भागातून सिग्नल तोडून जाताना पाहायला मिळालेले आहेत. आणि आत्ताही इथं पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक पोलिसांचा बंदोबस्त आहे. ट्रॅफिक पोलीस फोटो काढण्याच्या पलीकडे काहीही करत नाहीत. ट्रॅफिक पोलीस, जसं इथल्या नागरिकांची मागणी आहे, रहिवाशांची मागणी आहे, ती वाहनं सीज करा, त्या वाहनांवरती थेटपणे ती वाहनं पोलीस स्टेशनमध्ये न्या, जेणेकरून हे जे सिग्नल तोडणारे वाहन चालक आहेत त्यांना अद्दल घडेल अशी मागणी इथले रहिवासी करताना पाहायला मिळतात. खरंच या बा या बा मागणीकडं इथले ट्रॅफिक पोलीस असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा मनपा प्रशासन असेल, याकडं कशा पद्धतीने लक्ष देतात आणि खरंच या ठिकाणी अवजड वाहनांवरती खरंच कागदोपत्री बंदी न राहता प्रत्यक्षामध्ये ती बंदी राबवली जाते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. समृद्धी जाधवसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे.
अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.